अ, जो दत्त जयंती महापर्व काळ आहे त्या निमित्तानं वरिष्ठ अ, जिल्हा पातळीवरून जे नियोजन चालू आहे त्या नियोजनाच्या संदर्भात आम्ही वरिष्ठांनी जे आदेश केले त्यानुसार आम्ही सर्व अ, ग्रामपंचायत असेल किंवा देवस्थान असेल किंवा ग्रामस्थ असेल यांच्यामार्फत सगळं नियोजन करायचं कामकाज चालू आहे. वरिष्ठांनी या कामात अत्यंत सहकार्य मोठं केलं आहे. त्यामुळं आज हा बागेचा परिसर आहे, आज बागेचा परिसर थोडा अस्वच्छ होता, हा आज स्वच्छ करून घेतला आणि वाडीच्या दत्त जयंतीच्या नियोजनासाठी आमचे गावचे सरपंच चेतन गवळी हे आणि आमचे गावचे अ, आदर्श ग्रामसेवक म्हटलं तरी काय अडचण नाही, कोळी साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामकाज केलं आहे. आणि या कामकाजासंदर्भात आमच्या वाडीचे माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे यांचं बहुमोल सहकार्य लाभलं आहे. त्यांचा असणारा अनुभव आणि आमची असणारी आत्ताची वाटचाल यांना त्यामुळे त्यांची बहुमोल साथ मिळाली. त्यामुळे वाडीची दत्तजयंती व्यवस्थित पार पडेल आणि नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ग्रामस्थ म्हणजे ग्रामस्थांनी, व्यापारी असोसिएशननी, देवस्थान आणि ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्यामुळं भाविकांना इत्यंत अत्यंत चांगली सोय होईल व ही यात्रा निर्विघ्नपणे पार पडेल एवढ्यासाठी मी हे दोन शब्द सांगत आहे. आणि
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.